आपण जेव्हा अशा प्रकारचा मोठा डेटा हाताळत असतो तेव्हा बऱ्याच वेळेला आपल्याला एक प्रॉब्लेम जाणवत असतो. तो म्हणजे काय, जेव्हा आपण खाली स्क्रोल करतो किंवा वरती स्क्रोल करतो किंवा उजव्या बाजूला स्क्रोल करतो, डाव्या बाजूला स्क्रोल करतो, तेव्हा बऱ्याच वेळेला जे आपला रोचा जो हेडर असतो किंवा जे रेफरन्स कॉलम असतो जो आपल्याला हवा असतो तो द दरवेळेला बघावा लागत असतो. समजा माझ्या इथे आत्ता आपल्या इथे चार वेगवेगळ्या प्रकारच्या तारीख इकडे उपलब्ध आहेत, तर त्यामधली नक्की कोणती जॉईनिंग डेट आहे, परत कोणती लास्ट लॉग इन आहे, परचेस डेट कोणती, हे जर बघायचं असेल तर मला सारखं वरती जावं लागतंय. किंवा समजा मी जर उजव्या बाजूला स्क्रोल करतोय आणि समजा हा जर मी डेटा बघतोय, या काही डिटेल्स आहेत, एज, जेंडर, सिटी वगैरे, तर या मग नक्की कोणासाठी आहेत. समजा मला ही जर बघायची की आदर जिथे लिहिलेलं आहे ते नक्की कोणासाठी आहे, तर मला पुन्हा इकडे यावं बघावं लागतंय की त्या नक्की कस्टमरचं नाव काय आहे. तर यासाठी आपण काय करू शकतो, तर रो आणि कॉलम फ्रीज करू शकतो. रो आणि कॉलम फ्रीज करण्यासाठी एक्सेलने इनबिल्ट फीचर्स दिलेले आहेत, तर ते फीचर कोणतं आहे ते आपण बघूया. समजा आपल्याला रो फ्रीज करायचा आहे. सध्या आपण होम टॅबमध्ये इकडे एक व्ह्यू टॅबवरती क्लिक करायचं, त्याच्यानंतर इथे Freeze Panes म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केलं, त्यानंतर इथे एक से-, सेकंड ऑप्शन आहे फ्रीज टॉप रो, त्यावरती मी क्लिक केलं तर आपण बघू शकता की मी जेव्हा डेटा खाली स्क्रोल करतोय तेव्हा माझा जो पहिला रो आहे तो अजिबात हलत नाही आहे, तो त्याच ठिकाणी आहे. जरी मी वरती स्क्रोल केलं तरी जो आपला कॉलमचे जे हेडर्स आहेत ते त्याच ठिकाणी आहेत. जर आपल्याला कॉलम फ्रीज करायचा आहे तर त्याच पद्धतीने आपल्याला स्टेप्स फॉलो करायचे आहेत. मी इकडे फ्रीज पेन्सवरती पुन्हा क्लिक करतो, इकडे एक फ्रीज फर्स्ट कॉलम म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती मी क्लिक केलं. जर मी राईट साईडला स्क्रोल करतोय तर आपण बघू शकता की आपला जो I डीवाला फर्स्ट कॉलम आहे फ्रीज झालेला आहे. त्यानंतर मी जेव्हा डाव्या बाजूला स्क्रोल करतोय तेव्हा बघू शकता की I D column ज्या पोझिशनवरती आहे तिथेच आहे. हे फ्रीज टॉप रो आणि फ्रीज फर्स्ट कॉलम हे दोन जे ऑप्शन्स दिलेले आहेत त्याच्यामधून फक्त आपल्याला टॉप रो आणि जो लेफ्ट साईडचा किंवा फर्स्ट कॉलम आहे आपला तोच फक्त आपल्याला फ्रीज करता येतो. समजा आपल्याकडे अशा पद्धतीचा डेटा आहे की ज्यामध्ये दुसऱ्या रोमध्ये जे कॉलमचे हेडर्स आहेत ते मेन्शन केलेले आहेत आणि कॉलम बी जो दिलेला आहे कस्टमर नेम तो आपल्याला फ्रीज करायचा आहे. जो आपला आधीचा ऑप्शन होता त्यानुसार जर आपण ट्राय करतोय, समजा मी फ्रीज पेन्सवरती गेलो, फ्रीज टॉप रोवर क्लिक केलं, त्यानंतर जर मी स्क्रोल डाऊन करतोय तर आपण बघू शकता की जो आपला पहिला रो आहे तोच फक्त फ्रीज झालेला आहे. तर आपल्याला दुसऱ्या रोपर्यंत फ्रीज करायचा आहे. मी काय करतो, इथे जो ए थ्री सेल आहे त्यावरती क्लिक केलं, त्यानंतर फ्रीज पेन्स ऑप्शनमध्ये गेलो, इथे एक Freeze Panes म्हणून ऑप्शन अवेलेबल आहे, त्यावरती क्लिक करतो. त्यानंतर मी जेव्हा स्क्रोल डाऊन करतोय तर आपण बघू शकता जो आपला दुसरा रो आहे तो फ्रीज झालेला आहे. जर मी उजव्या बाजूला स्क्रोल करतोय तर आपण बघू शकता की या ठिकाणी जो माझा पहिला कॉलम आहे तो फ्रीज झालेला नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, मी बी थ्री सेलवर क्लिक करतो, फ्रीज पेन्सवर क्लिक केलं, तिथून Freeze Panes ऑप्शन सिलेक्ट केला, आता जर मी खालच्या बाजूला स्क्रोल करतोय तर आपण बघू शकता की आपला जो रो आहे तो फ्रीज राहिलेला आहे. त्याच पद्धतीने जर मी उजव्या बाजूला स्क्रोल करतोय तर जो आय डीवाला कॉलम आहे तो आपला फ्रीज झालेला आहे. खरं तर आपण सुरुवातीला म्हटलं तेव्हा आपल्याला कस्टमर नेमवाला कॉलम फ्रीज करायचा होता आणि वरचे दोन रो फ्रीज करायचे होते. तर त्यासाठी मला कोणती सेल सिलेक्ट करावी लागेल तर सी थ्री. मला जे कॉलम किंवा जे नंबर ऑफ रोज फ्रीज करायचे आहेत त्याच्या पुढची जी सेल असेल ती मला सिलेक्ट करावी लागेल. तर आता मी सी थ्री सेल सिलेक्ट केले, तिथून पुन्हा फ्रीज पेन्सवर क्लिक केलं, तिथून परत फ्रीज पेन्स ऑप्शन निवडला. आता जेव्हा मी खालच्या साईडला स्क्रोल करतोय तेव्हा आपण बघू शकता जे आपले दोन रो आहेत ते ऑलरेडी फ्रीज आहेत. आणि त्याच पद्धतीने जेव्हा मी उजव्या बाजूला स्क्रोल करतोय तर आपण बघू शकता की आपला कॉलम बी पर्यंतचा डेटा फ्रीज झालेला आहे. जर आपल्याला पहिला रो किंवा पहिला कॉलम याच्या व्यतिरिक्त जास्त रोज किंवा जास्त कॉलम्स आपल्याला जर फ्रीज करायचे असतील तर आपल्याला हा फ्रीज पेन्समधील हा ऑप्शन वापरावा लागेल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि Excel Marathi सबस्क्राईब करायला विसरू नका.